नमस्कार, मी चैताली, स्वागत आहे तुमचं स्वाद खान्देशी चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत icecream ची रेसिपी शेअर करत आहे आणि ही icecream आपण premix पासून बनवलेली आहे. डीमार्टमध्ये असं ज्योती instant icecream premix मिळतं आणि हे बटरस्कॉच फ्लेवरचं आहे आणि याच्या बॅक साईडला आपल्याला प्रोसेस दिलेली आहे आणि तीच प्रोसेस फॉलो करून आज आपण icecream बनवणार आहोत. आणि हे 60 रुपयाचं पॅकेट आहे, पण डीमार्टला बाय वन गेट वन हे 30 रुपयाला मिळालं. येथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे दूध रूम टेम्परेचरला आहे. आपल्याला हे रूम टेम्परेचर किंवा मग थंड दुधामध्येच premix मिक्स करायचं आहे. जर आपण हे गरम दुधामध्ये मिक्स केलं तर हे प्रॉपरली मिक्स होत नाही. त्यासाठी शक्यतो आपल्याला थंड दुधामध्ये किंवा रूम टेम्परेचरच्या दुधामध्येच हे मिक्स करायचं आहे. आणि जर तुम्ही फ्रीजमधनं नुकतंच दूध काढून लगेच प्रोसेस बनवायला घेतली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आणि आता मी हे छान मिक्स करून घेते. हे एकजीव झालं, छान मिक्स झालं की मग मी हे गॅसवर ठेवून घेणार. आता तुम्ही बघू शकतात हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे गॅसवर ठेवून 5 ते 7 मिनिटासाठी याला गरम करून घेऊया. एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे गरम करायचं आहे किंवा मग 5 ते 7 मिनिटासाठी सुद्धा आपण हे गरम करून घेऊ शकतो. आणि आता हळूहळू दूध गरम होत आहे. आता याला एक उकळी आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. आणि आता तुम्ही बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. अजून मी 2 मिनटं हे गॅसवर छान तापवून घेणार आणि मग त्यानंतर गॅस बंद करून घेणार. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे छान थंड करून घेते आणि थंड करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता साधारण 30 मिनटं झालेले आहेत आणि हे छान थंड झालेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकतात, आधीपेक्षा हे थोडं घट्ट झालेलं आहे. आता मी बीटरने हे छान फेटून घेते. आता ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे, म्हणजे आपण जी बाहेरून icecream आणतो ती खूप सॉफ्ट असते, त्यासाठी ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुमच्याकडे असं बीटर नसेल तर तुम्ही हँड मिक्सरचा सुद्धा वापर करून घेऊ शकतात. आता तुम्ही बघू शकतात दुधाला छान असे छोटे छोटे बबल्स आलेले आहेत. साधारण 5 मिनटं आपल्याला हे बीटरने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकतात असे बबल्स आलेले आहे, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते परफेक्ट बनलेलं आहे. आणि त्यानंतर प्रोसेसमध्ये ॲल्युमिनियमचं भांडं वापरायला सांगितलेलं आहे. माझ्याकडे असं एक ॲल्युमिनियमचं भांडं होतं, त्यामध्येच मी ही icecream आता फ्रीजरमध्ये ठेवून घेते. आता आपण याला एक फॉईल पेपर लावून घेऊयात आणि 5 ते 6 तास किंवा मग ओव्हरनाईट तरी आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता मी हा फॉईल पेपर छान लावून घेते आणि हे फ्रीजरमध्ये ठेवते. आता साधारण 6 तास झालेले आहेत आणि मी तुम्हाला icecream दाखवते आणि तुम्ही बघू शकतात icecream तुम्हाला आता हार्ड दिसत असेल, म्हणजे बर्फाचे क्रिस्टल यामध्ये तुम्हाला आता दिसत असतील. तर अजून आपल्याला पुढे प्रोसेस करायची आहे. जशी बाजारात icecream मिळते, आपण बाहेरून जी आणतो ती जशी icecream बनते ती प्रोसेस आता आपल्याला अजून पुढे करायची आहे. आता मी यामध्ये 1 कप फ्रेश मलाई यामध्ये ॲड करत आहे, म्हणजे आपली दुधावरची जी साय असते ती मी यामध्ये ॲड करत आहे. जर ही दुधावरची साय तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अमूल फ्रेश क्रीम मिळतं बाजारामध्ये, ते सुद्धा वापरू शकतात. आता परत मी हे बीटरच्या साहाय्याने 5 मिनटं छान मिक्स करून घेते. पण आधी पण हे बीटरने छान मिक्स करून घेतलेलं होतं. आता ही प्रोसेससुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. बीटरमुळेच आपली बीटर यूज केल्याच्या नंतरच आपली जी icecream आहे ती छान सॉफ्ट होणार आहे. आता तुम्ही बघू शकतात आपली जी क्रीम आहे, जी icecream आहे ती तुम्हाला आता सॉफ्ट दिसत असेल. हे 5 मिनटं करून घेतल्याच्या नंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात आधीच्या आईस्क्रीमपेक्षा ही तुम्हाला सॉफ्ट दिसत आहे आणि यावर छान छोटे छोटे बबल्स आलेले आहे आणि ही दुप्पट झालेली आहे, म्हणजे ही फुललेली आहे. आणि तुम्ही आता याची कन्सिस्टन्सी बघू शकता, ही खूप सॉफ्ट दिसत आहे. त्यानंतर मी प्लास्टिकचा असा एक डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता ही सगळी icecream मी ॲड करून घेते. आणि परत आपल्याला झाकण लावून हा डबा 3 ते 4 तास फ्रीजरमध्ये ठेवून घ्यायचा आहे. आता साधारण 4 तासानंतर मी हा डबा बाहेर काढून घेतला. आता मी तुम्हाला icecream कशी बनलेली आहे ते दाखवते. तरी अजून मी 1 तास तरी हा डबा फ्रीजमध्ये ठेवायला हवा होता, पण तुम्हाला माहिती आहे घरात जर लहान मुलं असतील आणि जर फ्रीजमध्ये icecream असेल तर मुलांना दम निघत नाही, त्यामुळेच मग मला लवकर हा डबा बाहेर काढावा लागला. तुम्ही 5 तास तरी हा फ्रीजरमध्ये ठेवून घ्या. आणि आता मी तुम्हाला ही icecream बाउलमध्ये काढून दाखवते.
परफेक्ट icecream बनलेली आहे. तुम्ही टेक्स्चर याचं बघू शकता, सेम मार्केटसारखी icecream बनलेली आहे. आणि तेही फक्त 30 रुपयाचं पॉकेट आपण आणलं होतं आणि अर्धा लिटर दूध आपण घेतलं होतं. आता आपण जस्ट डेकोरेशनसाठी यावर सिरप ॲड करून घेऊयात. आणि हे पण मी घरीच बनवलेलं आहे. आणि आता बटरस्कॉच फ्लेवरची icecream आपली घरच्या घरी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करू शकता. खूप छान इझी रेसिपी आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.